नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. मुस्लिम समाजामध्ये कुणबी नोंद असल्याचे महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये आढळून आले असून मुस्लिम समाज बांधवांनी आपल्या तालुक्यातील तहसील कार्यालयात जाऊन आपल्या पूर्वजांची नोंद व जुन्या दस्तावेजाची मागणी करावी असे आवाहन manoj jarange patil यांचे कायदेशीर सल्लागार वाजिद खान यांनी केले आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळण्याच्या मागणीसाठी श्री manoj jarange patil यांनी अनेक महिन्यापासून केलेल्या आंदोलनामुळे राज्य सरकारने कुणबी मराठा असल्याची नोंद शोधण्यासाठी विविध शासकीय कार्यालयांना आदेश दिले होते. याच जुनी नोंद असलेल्या कागदपत्रामध्ये मुस्लिम कुणबी असल्याचे अनेक जिल्ह्यामध्ये नोंदी आढळून आल्या आहेत. या सर्व नोंदीची दखल घेत manoj jarange patil यांचे कायदेशीर सल्लागार वाजिद खान यांनी सर्व मुस्लिम समाजांनी आपापल्या पूर्वजांच्या नामे असलेले दस्तावेज तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद किंवा इतर कार्यालयात जाऊन या कागदपत्राची मागणी करावी असे आवाहन केले आहे. रोजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.
मी manoj jarange patil यांचा वकील, कायदेशीर सल्लागार असल्या नात्याने त्यांचे आभार व्यक्त करतो, कारण मुस्लिम समाजात देखील कुणबी समाजाच्या नोंदी आढळून आलेल्या आहेत. त्या ज्या नोंदणी आहेत याचा फायदा, बेनिफिट जास्तीत जास्त मुस्लिम समाजाने घ्यावं असं मी त्यांना आवाहन करत आहे. आणि आपल्या जवळच्या क्षेत्रीय कार्यालयात, तहसील, जिल्हा परिषद या ठिकाणी आपल्या पूर्वजांच्या नावाने माहिती अधिकाराचे अर्ज टाका, प्रॉपर्टीची, मिळकतीची माहिती घ्या, जुने दस्तावेजांची मागणी करा आणि जर तुम्हाला त्यामध्ये काही अडचण आली, काही कायदेशीर मदत पाहिजे असेल तर मी ॲडव्होकेट वाजेद खान अठ्ठ्याण्णव नव्वद दोनशे चौदा नऊशे वीस nine eight nine zero two one four nine two zero संपर्क करा. धन्यवाद.